काय काय करते? नाही त्यांचं ऐकायचं. केलं काय काम आतापर्यंत? नाही केलं. 17 सालापासून हे 2 मिनिटं तरी ऐका जरा.
तुम्हाला भेटवणार आम्ही आता बघा.
नाही, त्यांनी काय भेटायचं असं त्यांनी 15 दिवसापूर्वीच 15 दिवसापूर्वीच उडवलं असतं.
अहो, कांबळे साहेब त्यासाठी आपण तयार आहे ते. बरोबर आहे, त्यासाठी आपण तयार आहे.
2017 पासून ते काम करतात ते. 2 मिनिटं नाही, 2 मिनिटं करून ते काम आलं या कामाचं काय नाही, हे उपयोगाचं नाही.
ऐका, ऐका, कांबळे साहेब,
पण हो साहेब, किती किती दिवस ऐकायचं? 17 सालापासून कळवते.
अहो, चर्चा द्यायला आहे, मान्य आहे, बरोबर आहे.
या मागण्या शेतकऱ्याच्या आहेत, आपल्या मागण्या नाही. चला या म्हणून हे करतो म्हणून मग या देतो.
जाऊया.
काय चर्चा त्यांच्याकडे करायची? या इकडं. की शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, गोरगरिबांचे प्रश्न आहेत. अशा वेळी महावितरण कंपनीनं हे त्यांना लक्ष द्यायला पाहिजे. बरं, कागदोपत्री सगळ्यांच्यावर घोडे नाचून सुद्धा यांचे कुठलेच का निर्णय घेत नाहीत. म्हणजे हा त्यांचा मी निषेध करतोय माझ्या वतीनं. महावितरणचा निषेध असो, महावितरणचा, महावितरणचा. शेतकऱ्यांचे प्रश्न सुटलेच पाहिजेत. लोंबकळणाऱ्या तारा, खांब, डीपी गावागावात, वाडी वस्त्यामध्ये जे शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत ते मार्गी लागायलाच पाहिजे. त्यानुसार आपण आज मुंडन या ठिकाणी करतोय. आज आपण या ठिकाणी टाळे ठोकण्यासाठी आलेलो आहे. आज त्याच्यावर जरी दुर्घटना घडत असेल तर काय उपयोग? कित्येक शेतकरीचे जनावरं असतील, माणस म्हणजे शेतकरी असतील, कित्येक आज मृत्यूमुखी पडलेले आहेत. त्यांची दखल यांनी घेणं गरजेचं आहे. प्रत्येक शेतामध्ये तारा लोंबकळणारे आहेत, खांब आहेत, डीपी आहेत, यांच्याकडे दुर्लक्ष केलं जातं आहे. ते तात्काळ व्हावं हीच माझी विनंती आहे. आणि आता हे महावितरण कंपनीनं त्यात लक्ष घालावं. ह्याच्यापेक्षा सुद्धा मोठं आंदोलन, मोठी चळवळ उभा करण्यात येईल येत्या काळामध्ये. त्यांनी हलक्यात घेऊ नये. जिल्ह्यामध्ये जे तालुके आहेत, त्या जे अभियंता आहेत खालचे, त्यांचे सब डिव्हिजन आहेत, त्यांना त्यांनी आदेश काढायला पाहिजे लवकरात लवकर. ही जी मागणी मला, आमची जी मागणी रास्त आहे ती लवकरात लवकर पूर्ण व्हावी हीच विनंती आहे आम्हाला. आज आत्मदहन करण्याची वेळ येते, ह्याच्यापेक्षा शोकांतिका मोठी काहीच नाही.
पण तुम्ही काय करा, तुमच्या असणाऱ्या सगळ्या जिल्ह्यामध्ये जेवढे तालुके आहेत त्या तालुक्यांच्या बद्दल तुम्ही असणाऱ्या अभियंता त्यांनी काय दिलेलं आहे? भूमिगत आम्ही करू, राज्य शासनाचं, केंद्र शासनाचं. बाईसाहेबांनी दिलेलं पत्र आपण त्यावेळेस दिलेला अर्ज मला काय आहेत मागण्या चुकीच्या तेवढं सांगा मला. काय मी मागितले त्यावेळेस दिलेले मला तुमच्या महावितरणचे पत्र
2017.
बघा 17मध्ये. हे आत्तापासूनचं आंदोलन नाही साहेब, हे 2017 पासून चालू चालू केलेलं आंदोलन आहे.
ते आपलं हे घेतलं.
त्याच्या माझ्या मागण्या आहेत, हे काय चुकीचे तुम्हाला सांगायचं काय काय तुम्ही आतापर्यंत केले तुमच्या डिव्हिजन तालुक्यामध्ये काय केलं? आज आपले आठ तालुके आहेत, 8 तालुक्यामध्ये जिल्ह्यामध्ये
मी सांगतोय तुम्हाला, आता आपण काय केलं, यात दोन विषय आहेत. एक शहरी भागाचं तुम्ही दिलंय आणि एक ग्रामीण भागाचं दिलंय.
सातारा
आता शहरी भागामध्ये काय केलं आपण की ह्याचा प्रस्ताव आपण पाठवलेला अंडरग्राऊंडचा, मोठ्या प्रमाणावर निधी लागतो आणि ह्याचा आपल्याला राज्य सरकार किंवा केंद्र सरकार ह्याला फंड्स देत असते.
बरोबर आहे, मान्य साहेब. हे पत्र बोल
दुसरा विषय नाही सांगतो तुम्हाला. दुसरा विषय कसा आहे की तुम्ही म्हणताय शेती पंपाच्या ठिकाणी आता जे आपण जी नवीन कामं करतो शेती पंपाच्या मंजुरीची, ती केबलवर करतो, म्हणजे ते लोकांना तारा किंवा हे विषय होता, तर तो आता आपण नवीन जी कामं होणार आहेत त्यात नाही ऐका ना, अहो मी विषय सांगतो ऐका ना, माझा पूर्ण होतो.
बरोबर आहे, मान्य. अहो कित्येक शेतकरी दगावले साहेब, अहो दगावले शेतकरी कित्येक बोला बोला बोला.
जी नवीन आपली कामं होतात गेले 2 ते 3 वर्ष झाले केबलवर होत असतात, त्यामुळे तो ताराचा आता नवीन कामात
6 महिन्यापूर्वी 7 एकर ऊस झाला आहे कोरेगावमध्ये.
मी सांगतो, माझं होतं ना पूर्ण, तर तुम्ही सांगा, मी ऐकतो तुमचं.
बोला बोला तुम्ही बोला बोला बोला.
विषय काय की नवीन जी काम आहेत, हा जो विषय होता वारंवार ऍक्सिडेंट होता, जळीत होतं, तर हा कसा विषय होता की आपल्या शेतावर वगैरे उघड्याच्या तारा असतात, ओपन हे आजपर्यंत स्ट्रक्चर होतं.
ठीक आहे, मान्य, 100% उघड्या. ठीक
ह्या सगळ्या गोष्टीचा अभ्यास करून जे नवीन आता गेली 2 ते 3 वर्ष आपण कनेक्शन घेतो की एरियल बंच म्हणून एक नवीन प्रकारचे केबल असते, त्या केबलमध्ये कसं असतं की सगळं कोटेड असतं.
आहे, ठीक ठीक,
म्हणजे नवीन काम आहे ती सगळी केबलच्या थ्रू. आता विषय काय झाला की तुम्ही म्हणताय ते जुन्या कामाचे जिथं ऍक्सिडेंट वगैरे होतो, आता काय झालं की ते टप्प्याटप्प्यात बदलण्यासाठी त्याला कसं असतं की मोठ्या प्रमाणावर निधी लागतो, तर ते थोडंसं टप्प्याटप्प्यात बदलण्यासाठी आपण निधीची मागणी केली.
100% 100%. बरं. अहो 17 सालापासून साहेब चाललंय.
त्यातला मी सांगतो तुम्हाला, आता तुम्ही लेटेस्ट सांगतो, तर त्यामध्ये काय झालं की निधी टप्प्याटप्प्यात फंड द्यायला चालू झाला.
बोल. हां
आता जर तुम्ही बघितलं तर वडूजमध्ये जवळपास 35 किलोमीटरची एरियल बंच टाकून गेले, फलटणमध्ये जवळपास 20 किलोमीटरची केबल टाकून गेले.
बरं बरं ठीक आहे, मान्य मला, मान्य.
एका दिवसात हे शक्य होत नाही, याला थोडासा वेळ लागला, कारण 60 वर्ष इन्फ्रास्ट्रक्चर तयार व्हायला वेळ लागला. तर आपण सुरुवात केली, आपण सुरुवात तरी केली पाहिजे.
मी बी एका दिवसा नाही, मान्य की तुमची मान्य सुरुवात केली, पण मी 17 सालापासून हे मागतो ते.
आणि
मला 17 सालापासून हे सांगितलं गेलं की निधी यायचा आहे, निधी यायचा आहे.
ना आता
तुम्हाला अहो कित्येक जणांचे ऊस जळले, शेतकऱ्यांची जनावर मेली, शेतकरी मेले.
नाही सुरू झाली तर कामं काही नाही नाही बरोबर आहे. इव्हन त्यासाठी आपण आता काय केलं की जिथे उघड्या तारा आहेत आता इमिजिएट तर आपण बदलू शकत नाही, त्यासाठी स्पेसर वगैरे यंत्रणा आहे, जेणेकरून बाबा वायर तुटली समजा काही नॅचरल क्लायमेटमध्ये तर ती खाली पडू नये, ती वरच्यावर राहील किंवा स्पार्किंग होऊ नये.
अहो कित्येक कित्येक झालं बरं
आता काय होतं की हे इन्फ्रास्ट्रक्चर जवळपास 60 वर्ष आपण डेव्हलप केलं, एका दिवसात आपण बदलणं हे शक्य नाही.
ठीक आहे, मान्य. गेली 60 वर्ष बदलच नाही काही.
आपण काय करतो की जिथं अत्यंत आवश्यक आहे तिथं आपण प्रायोरिटी देतो.
नाही, तिथं सर्वे करा ना तुम्ही, सर्वे करा, ते लेखी द्या मला तुम्ही.
झालंय सर, झालंय सर, झालं, दिली तुम्हाला काल, काल दिली की तुम्हाला, काल दिली नाही.
माझं 17 सालापासून तुम्ही काय काय केलं, काय केलं, काय ते लेखी मला सांगा. त्या अंडरग्राऊंड काय केलं सांगा ना.
यातली कामं झाली, अजून देतो तुम्हाला डिटेल काय झालं.
ते तुमचं हां मला लेखी, ते मला लेखी द्या की तुमच्या असणारे 11 8 तालुक्यामध्ये तुमची माणसं काम काय करतात हे मला द्या.
ठीक आहे, बोला साहेब. आपलं एनर्जी पंच ना, एनर्जी पंच नाही, आमचं जे काय ह्या पद्धतीने वगैरे नाही, आमचं जे काय काम झाले आपलं काय करा नाही देतो तुम्हाला, आपलं काय करा
या पद्धतीने मला पत्र पाहिजे, मला लेखी सगळं नाही. मला साहेब मी वेगळं काय मागत नाही साहेब, मी एवढं माझं एवढंच मत आहे. मी जर वेगळं काय बोलत असेल तो गोष्टी वेगळी. मी रात्री तुम्हाला तेच बोलत आहे. मला हे ह्यासाठी क्लिअर पाहिजे शेतकऱ्यांचं काम हे रोज.
100% देतो तुम्हाला, काय अडचण नाही.
हां द्या.
बघा आता काय करा आपल्या
नाही नुसतं पत्र नको, तर कामं व्हायला पाहिजे, जागेवर सर्वे व्हायला पाहिजे, तेच मला माहिती पाहिजे, बाकी काय नाही.
नाही झालेली पण देतो तुम्हाला. ह्या 2 वर्षात आम्ही किती कामं केली
अहो पत्र साहेब 8 वर्षापूर्वी 9 वर्षापूर्वी दिलं मी.
आता त्यावेळी मी इथं नव्हतो, मला या 2-3 वर्षातलं जे काय आहे ना, आणि कामं भरपूर पण झाल्यात तुम्हाला.
नाही मान्य आहे मला. बरोबर, अधिकारी बदलले जातात पण शेतकरी तेच आहेत, आम्ही सामाजिक कार्य तेच आहेत. आमचं काय मागणी चुकते आहे? मी ज्या मागणी केल्या त्या मला लेखी पाहिजेत, मला बाकी काय नाही.
नाही नाही तुम्हाला हो एक काम करा, नाही हे बघा, MSKY मध्ये आपण जेवढे बॉक्स, जेवढे कंडक्टर बदलले किंवा जेवढे हे केलं तेवढं सगळ्या जिल्ह्याचं द्या.
नाही तुम्ही आत्मदहन करणार, इथं म्हणलं ते करणार
आता एरिया जे काम चालू आहे RDSS मध्ये त्याचे डिटेल मला सगळं द्या. आम्ही तुम्हाला एक तासाभरामध्ये पत्र देतो काय काम झालं ते.
नाही. मला एवढंच तुम्हाला एवढंच माझं सांगणं आहे की तुमचे असणारे सब डिव्हिजन जे आहेत खालचे तालुकावाईज, त्यांना आदेश काढा की तुमच्या असणाऱ्या एरियामधले सगळ्यांची जी सर्वे आहे त्या कामासंदर्भात व्हायलाच पाहिजे.
देतो ना,
त्यांना आदेश काढा तुम्ही, एवढीच माझी विनंती आहे.
एक ह्या पत्राचा रेफरन्स प्रमाणे समोर आपण एक पत्र बनवू आणि त्याचे ठीक आहे, ठीक आहे, देतो
तुम्ही एकतर सगळं काही करू शकत नाही. तुमच्या असणाऱ्या हाताखालचे जे आहेत ते तुमचे लागले कामाला, म्हणजे काम होती शेतकऱ्यांची.
तुम्हाला आम्ही ते पण पत्र देतो आणि काय कामं झाले ते पण देतो आणि होणार काय ते पण देतो.
आता इथून पुढे जर एखादा एक्सटेंड काढला ती जबाबदारी तुम्ही घ्या, आम्हाला काय नाही, आमची बाकी इच्छा एवढीच इच्छा आहे.
हे कसं आहे आता समजा आता नॅचरल क्लायमेट असतं, आमचं सगळं उघड्यावर आहे नॅचरल.
सगळं उघड्यावर तेच तर म्हणतो, मग त्या गरिबांना का त्रास?
आता समजा झाड नाही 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 आम्ही करतो ना, नाही नाही बघा, नाही नाही आम्ही खूप खूप ह्या कामं केली आहेत, तुम्हाला त्या कामाचा डिटेल देतो आम्ही.
त्यांनी पीक लावायचं उगवायचं, तुमच्या असणाऱ्या चुकीमुळं जर ते होत असेल तर काय उपयोग नाही. लक्ष नाही. मी साहेब, मी माझा तुमचा काय वाद नाही.
आणि इव्हन असं नाही
सातारा शहरातले सगळे खांब मध्ये आलेले ते तुम्हाला काढायलाच लागतील, खेड्यापाड्याचं सुद्धा काढायला लागतील.
नाही काढतो ना आम्ही, हे कंटिन्युअस काम चालू असतं, कंटिन्युअस काम चालू असतं.
नाही हे पण द्या ना, कुठली कामं कुठली झाली ते तर सांगा आम्हाला
फक्त देतो ना तुम्हाला सगळे डिटेल देतो. आपलं RDSS मधले डिटेल काढा तुम्हाला काम
सर. आम्हाला लेखी जरी मिळालं तर ठीक आहे, नाही तर मी आत्महत्या जाऊन करणार नाही. मला काय करायचं फक्त सांगा.
नाही, आम्ही लेखी देतो
इथं म्हटलं तरी मी MSCBच्या दारात म्हणलं तरी गोष्ट, मी परवा सरांच्याकडे आलो होतो, एकही शब्द बोललो नाही त्यांना, फक्त पत्र देऊन गेलो. ते म्हणले तसं ऐकलं मी.
एक तासाभरात आपलं पत्र द्या, काय काम झालं आपण आता काय ह्या वर्षी 2 वर्षात काम केलं नाही ते पत्र तर आहे, आमचे सर्वे पण झाले, सर्वेचं पण डिटेल देतो.
नाही तुम्ही सर्वे फक्त सगळ्या तालुक्यातला ते जे सगळं लेखी मला पाहिजे. तुमच्या असणाऱ्या खालच्या सर्व डिव्हिजनला तालुका वाईज सगळ्यांना पत्र द्या, ते मला लेखी देऊन टाका.
ते आपण तुम्हाला एक घ्या, तुम्हाला एक पत्र द्या ना, एक तासाभरात
साहेब बघा काय ते, कारण मला फक्त लेखी तुम्ही द्यावं एवढीच माझी विनंती आहे.
देतो की एक तासाभरात तुम्हाला टाईप करून देतो. आम्ही अर्ध्या तासात.
एवढी एवढी विनंती माझी तुमच्याकडे की ह्या गोरगरिबांसाठी मला परत यायला म्हणून मी जेव्हा परत येईन तर ह्याच्यापेक्षा मोठं काम होईल.
हो, नक्की तुम्हाला चांगलं काम झालेलं दिसेल नक्कीच.
बस एवढीच माझी. अख्ख्या जिल्ह्यामध्ये ही घटना कुठलाही शेतकरी कुठल्याही शेतातला माल हा जळता कामा नये, एखादा शेतकरी तुमच्या चुकीमुळे मारता कामा नये, यासाठी मी धडपडतो.
ठीक आहे, बरोबर, ठीक आहे, ठीक आहे,
बाकी माझ्या आत मागं उद्दिष्ट दुसरं काही नाही.
100% आम्ही चांगलं काम करू.
बस एवढीच विनंती आहे आम्हाला. या महावितरण कृष्णानगरच्या मेन ऑफिसला आपण आलेलो आहोत. या ठिकाणी साहेबांना पत्र व्यवहार गेली 15-20 दिवसापूर्वी केला होता आणि शेतकऱ्यांचे जे प्रश्न आहेत, नागरिकांचे प्रश्न आहेत, सातारा जिल्हा असेल, सातारा असेल, ते उघडे डीपी आहेत, पोल आहेत वाकलेले, लोंबकळणाऱ्या तारा असतील व शहरामध्ये मध्ये रस्त्याच्या मध्ये आलेले खांब असतील व सातारा सगळ्या भूमिगत वायरिंग करावं. जे जनावरं असतील शेतकऱ्यांची, शेतकऱ्यांच्या शेतावरून ज्या गेलेल्या तारा असतील त्या तारेमधून जे एक स्पार्किंग होतं, शेतकऱ्यांचे असणारे पिकं जळतात, कधीकधी शेतकरी मरतात. त्या असणाऱ्या महावितरणच्या चुकीमुळं जीर्ण झालेल्या तारा खाली पडून लोंबकळून कित्येक शेतकरी मेलेले आहेत, कित्येक जनावरं मेलेले आहेत. आणि अशा परिस्थितीतसुद्धा गेली 60 वर्ष ज्या गावामध्ये वीज गेलेली आहे त्या कित्येक गावामध्ये जुन्या असणाऱ्या वायरिंगमुळं कित्येक दुर्घटना घडलेल्या आहेत. साहेबांना जेव्हा आपण 2017मध्ये त्यांनी आपल्याला आदेश दिले होते तरीसुद्धा अद्याप कारवाई झालेली नव्हती. त्यांनी आता लेखी आश्वासन दिले की आम्ही तुम्हाला या ठिकाणी इथून पुढं ही घटना घडणार नाही. आमच्या असणाऱ्या जिल्ह्यामध्ये मी त्यांना मागणी केलेली आहे की जिल्ह्यामध्ये जे सब डिव्हिजन आहेत तालुकावाईज, त्यांना सगळ्यांना आदेश काढा की आपल्या आपल्या खेड्यापाड्यातला गावातला सर्वे करून इथून पुढं अशी दुर्घटना घडू नये, शेतकऱ्यांच्या पिकाचं नुकसान होऊ नये व रस्त्यामध्ये आलेले खांब असतील, अशा सर्व मागण्या त्यांनी आपल्या मान्य केलेल्या आहेत व लेखी स्वरूपात त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. त्याच स्वरूपाने आज आपण या ठिकाणी त्यांच्या दारामध्ये मुंडन केलेलं आहे की ह्यासाठी की त्यांना जाग यावी आणि ह्या पुढं जर अशी कुठली घटना सातारा जिल्ह्यात जर घडली तर गय केली जाणार नाही. आज मुंडन केले, उद्या ह्याच्यापेक्षा सुद्धा तीव्र आंदोलन केलं जाईल. जे टाळे ठोकण्याचं काम होतं ते आज त्यांच्या म्हणण्यानुसार किंवा पोलिसांच्या सांगण्यानुसार आपण ते लावायचं करत होतो, रद्द झालेलं आहे ते. पण आज जे आपलं आत्मदहन आहे ते जरी आज यांनी थांबवलेलं असलं, हे पत्रव्यवहार आपल्यावर करतो म्हणले, ते जर व्यवस्थित आपल्याला पत्र नाही मिळालं तरी हे आत्मदहन पुन्हा एकदा करण्यात येईल, हे त्यांनी दखल घ्यावी हीच नम्र विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माझं गेल्या 4-5 महिन्यापासून एक काम रखडलेलं होतं. माझे महावितरणाच्या चुकीमुळं 3 एकर क्षेत्रातील ऊस पूर्णपणे जळून जळून गेला होता, ड्रीप जळलं होतं, पूर्ण नुकसान झालं. त्यांची म्हणण्याप्रमाणे मी त्यांची कागदपत्र पूर्ण करून सुद्धा त्यांनी त्या कागदपत्राची दखल काही घेतलेली नाही. आणि मी सहज रवी कांबळे यांना भेटल्यानंतर त्यांनी आंदोलन केलेलं आहे हे समजलं. मी त्यांच्याकडे आलो, त्यांना फाईल दाखवली. फाईल दाखवल्यानंतर MSEBच्या ऑफिसमध्ये येऊन त्यांनी ती सर्व दाखवल्यानंतर माझं जे रखडलेलं काम होतं लगेच तातडीनं त्यांनी मार्गी लावलं. जे कागदपत्राचे खालून जे वर आले नव्हते, म्हणजे सब स्टेशनवरती जे मेन ऑफिसला आले नव्हते, ते कागदपत्र त्यांनी लगेच वरती मागून घेतलेले आहेत.
आता किती क्षेत्रामधील ऊस जळाला होता, त्याचं नुकसान किती झालेलं आहे आणि कशामुळे नक्की जळाला होता?
माझं 3 एकर क्षेत्रामधील ऊस हे MSEBच्या 22 लाईन 22 केव्हीच्या लाईनमुळं शॉर्ट सर्किट झाल्यामुळं संपूर्ण ऊस आणि ड्रीप हे जळलं होतं. आणि मी त्या रवी कांबळेंनी मला मार्गी योग्य मार्गदर्शन केलं आणि त्यांच्या साह्याने जे माझं काम मार्गी म्हणजे पुढे चालू झालं, त्यामुळे मी त्यांचा मनोक्त आभार व्यक्त करतो. धन्यवाद.